हरे कृष्णा. हरे कृष्णा. अ, आजच्या गीतामृतच्या मालिकेमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. नमो विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. नमस्ते. आजच्या सेशन मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आता आपण पंधरावा अध्याय गीतेतला एक महत्वाचा अध्याय सुरू केलेला आहे आणि प्रत्येक श्लोकातून अ भक्तीची एक उत्तम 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 तत्व आपल्याला रोज <clears throat> समजत आहेत. सर्व मैत्रिणी आपल्याला खूप मन लावून आणि खूप छान अभ्यास करून सांगत आहेत. तर आता आपण एक साधारण पाहिलं की पंधरावा जो श्लोक झाला, सर्वस्य चाहम हृदि सन्निविष्टो मत्तः स्मृतिज्ञान अपोहनम च वैदेश्य सर्व अहमेव वेद्य वेदांत कृत्वैत विदेव चाहम वैद्यव चाहम. तर त्याच्यामध्ये भगवंतांनी कशी सुरुवात केली होती पंधराव्या श्लोकामध्ये, की मी प्रत्येकाच्या हृदयात स्थित आहे आणि माझ्यापासूनच सर्व स्मृती, ज्ञान, विस्मृती होतात. सर्व वेदांद्वारे जाणण्यास योग्य मीच आहे आणि निस्संदेह मी वेदांताचा संकलक आहे आणि वेदांचा ज्ञाताही मीच मीच आहे. म्हणजे इथं भगवंत कसं सांगतायत की वेदांच्या कडे जातायत आणि वेदांबद्दल काय सांगतात की निस्संदेह मी वेदांताचा संकलक आहे, म्हणजे मीच ते तयार केलंय आणि ज्ञाताही मीच आहे. आणि ह्याच ह्याच्याच हा जो श्लोक आहे याच्या पर्पटमध्ये शेवटी शेवटच्या पर्पटमध्ये प्रभुपाद काय लिहितात बघा, की या श्लोकामध्ये वेदांचं प्रयोजन, वेदांचं ज्ञान आणि वेदांचे लक्ष याचे स्पष्ट निरूपण करण्यात आले आहे. काय काय <clears throat> वेदांचं प्रयोजन, की या वेदांचं प्रयोजन काय, काय करायचं ह्याच्यानंतर, वेदांचं ज्ञान काय आहे ह्याच्यामध्ये, कंटेंट काय आहे, आणि वेदांचं लक्ष की हे सर्व केल्यानंतर आपल्याला काय मिळवायचंय, है ना, वेदांचं लक्ष याचे स्पष्ट निरूपण करण्यात आले आहे. तर मग आता इथून पुढचे जे आहेत सोळा, सतरा आणि अठरा ह्याला थोडक्यामध्ये त्रिसूत्री किंवा त्रिश्लोकी गीता असं म्हणतात. म्हणजे ह्या तीन तीन श्लोकांमध्ये हळूहळू भगवंत वेदांच्या द्वारे कशा प्रकारे आपण ह्या गीता आणि वेद यांचा ते एक समन्वय साधतात आणि कशा प्रकारे ह्या ज्या तीन गोष्टी आहेत की वेदांचं प्रयोजन, ज्ञान आणि लक्ष हे या तीन श्लोकांमध्ये अजून डिटेलमध्ये स्टेप बाय स्टेप सांगतात. ठीक आहे, हा झाला पंधरावा. आता सोळावा काय होता की द्वाविमौ पुरुषौ लोके क्षराक्षर एवच क्षरः सर्व भूतानि सर्वाणी भूतानि कुटोत्सरक्षर उच्यते. की त्याच्यात काय भगवंतांनी सांगितलं हम्म कालच्या श्लोकामध्ये की च्युत म्हणजे क्षर आणि अच्युत म्हणजे अक्षर असे जीवांचे दोन वर्ग आहेत. ठीक आहे, भौतिक जगतात सर्व जीव च्युत असतात, म्हणजे क्षर असतात, आणि आध्यात्मिक जगतातील प्रत्येक जीवाला अच्युत असे म्हटले जाते, म्हणजे अक्षर असे म्हटले जाते. ठीक आहे, म्हणजे हे दोन सांगितले भगवंतांनी आपल्याला की जीवांचे दोन वर्ग आहेत, एक क्षर आणि अक्षर. ठीक आहे, आता हा सोळा म्हणजे ती अं श्लोक याच्यातला हा पहिला श्लोक झाला. आता आजचा आपण दुसरा बघणार आहे म्हणजे सतरावा. हम्म त्याच्यामध्ये काय म्हणतात भगवंत बघा आजचा श्लोक. हा, एकच मिनिट, मी कोणाला तरी को-होस्ट करते. दीपा आहे का? तर याच्यामध्ये अं आता बघूया सतराव्या श्लोकामध्ये काय म्हणतात भगवंत बघा. उत्तमः उत्तमः पुरुषस्तु अन्यः परमात्मा इति उदाहृतः यो लोकत्र यो लोकत्रयम अविश्य बिभर्ति अव्यय ईश्वरः. या दोहों व्यतिरिक्त, ह्या दोह म्हणजे कोण? ते क्षर आणि अक्षर. या दोहों व्यतिरिक्त एक परमपुरुष म्हणजे तिसरा, या दोन व्यतिरिक्त एक तिसरा, एक परमपुरुष परमात्मा आहेत. ठीक आहे, जे स्वतः अव्ययी भगवंत आहेत. ते कसे आहेत? अव्ययी आहेत, भगवंत आहेत आणि तेच तीन लोकांमध्ये प्रवेश करून त्यांचे पालन पोषण करीत आहेत. ओके, सो उत्तम पुरुष अन्य की या दोहों व्यतिरिक्त एक परम पुरुष परमात्मा आहेत. ठीक आहे, तर आता मी जसं मगाशी म्हंटल की आता भगवंत कृष्ण काय करतात तर वेदांचा मेसेज अधोरेखित करतात. वेदांचा मेसेज काय करतात ते अधोरेखित करतात. वेदांत सूत्रांमध्ये शक्यतो कसं असतं ना, ब्रह्मण ही मेन कन्सेप्ट असते. हा की नाही? हा, ब्रह्मण ही मेन कन्सेप्ट असते. पण आता भगवंत आपल्याला याची सांगड कशी घालायची हे दाखवतात, है की नाही? हम्म जसं की या श्लोकामध्ये सांगतात भगवंत की तो जो तिसरा आहे तो उत्तम पुरुष तो कोण आहे तर तो मीच आहे. म्हणजे तो तुम्ही जे मायावादी लोक जे म्हणतात की ब्रह्मण ब्रह्मण ब्रह्मण, तो शेवटी वेदांत सूत्र वेदांतांमध्ये ज्यांना ब्रह्मण हे म्हटलं जातं तो शेवटी मीच आहे. हे आता आपल्याला असं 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 करून कसे सांगतायत बघा. तर उत्तम पुरुष आधी त्यांना परमात्मा म्हणतात. ठीक आहे, हा, जसं की तेरावा जो श्लोक आहे हा याच ह्याच्यामधला, हा तेराव्या श्लोकामध्ये भगवंतांनी सांगितलंय की आता तिथे बघा डायरेक्टली त्यांनी सांगितलंय की मी मी स्वतः, हा त्याचं भाषांतर वाचते की मी प्रत्येक ग्रह लोकात प्रवेश करतो आणि माझ्या शक्तीद्वारे ते आपल्या कक्षेमध्ये स्थित राहतात. मीच चंद्रहून सर्व वनस्पतींना जीवन रसांचा पुरवठा करतो. म्हणजे याच्याच तेराव्या अध्याय तेराव्या श्लोकात सांगितलं की मी प्रत्येक ग्रहलोकात प्रवेश करतो. आणि आत्ताच्या ह्याच्यामध्ये काय सांगितलंय त्यांनी की ते परमपुरुष परमात्मा आहेत आणि तेच या तीन लोकांमध्ये प्रवेश करून त्यांचे पालनपोषण करतात. म्हणजे तेरा तेराव्या श्लोकात म्हणतात की डायरेक्ट कृष्णा म्हणतात की मी या सर्व ग्रहलोकांमध्ये प्रवेश करतो आणि त्यांचं पालनपोषण करतो. आणि इथे म्हणतायत की ते उत्तम पुरुष जे कोणी परमात्मा आहेत ते या तीन लोकांमध्ये प्रवेश करतात आणि त्यांचं पालनपोषण करतात. म्हणजे ह्याचं जर तुम्ही ए प्लस बी हा is equal to A B हा तसं येते की तो मीच आहे शेवटी. तेराव्यामध्ये म्हणतात की मीच पर पालनपोषण करतो आणि ते म्हणतात की ते पालनपोषण करतात. याचा अर्थ की हे दोन्ही पण सेमच आहेत. सो पुन्हा एकदा भगवंतांनी ते वेदांचा मेसेज अधोरेखित केला की ते जे काही वेदांमध्ये जे ब्रह्मण म्हटलं जात आहे, जे परमात्मा म्हटलं ते कोण आहे, तर तो अन्य कोणी नसून ते मीच आहो, है ना. सो सो अशा प्रकारे सोळा सतरा अठरा श्लोकांची ह्याला ती ती त्रिश्लोकी भगवद्गीता असे म्हणतात. तर ह्याच्यामध्ये तीन गोष्टी भगवंतांनी एस्टॅब्लिश केल्यात या तीन श्लोकांमधून. ठीक आहे. एक तर कसं सांगतात पहिल्यांदा की एकतर तू क्षर, तू मी आणि तो थर्ड थर्ड जो आहे की जो ह्यांच्या पलीकडे आहे, उत्तम पुरुष जो परमात्मा आहे तो ह्यांच्या पलीकडे आहे. त्यामुळे ह्या अशा प्रकारे या तीन अ श्लोकी तीन गोष्टी एस्टॅब्लिश करतात. पहिलं काय आहे, हा पहिलं काय सांगतात की पहिली गोष्ट हे सांगतात की तो जो सुप्रीम पर्सन आहे, ते जे काही परमपुरुष भगवंत आहेत, हा ते हे जे कोणी सुपर सोल आहेत, हा म्हणजे हे जीव आहेत, हा ह्यांच्यापासून ते वेगळे आहेत आणि या जीवांपासून आणि या परमात्म्यापासून ते वेगळे आहेत. हा त्या मुक्त झालेल्या जीवात्म्यांपासून ते वेगळे आहेत. ही पहिली गोष्ट ते एस्टॅब्लिश करतात. दुसरी काय सांगतात की ते जे परमात्मा आहेत तेच या सर्व ग्रह लोकांमध्ये प्रवेश करतायत. आणि मी मगाशी सांगितलं तसं की जे मायावादी जे ब्रह्मण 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 म्हणतात ते ते कुणी नसून ते मीच आहेत. ही दुसरी गोष्ट. आणि तिसरी गोष्ट ते सांगतायत ते म्हणजे की हा तो जो सुप्रीम पर्सन आहे तो देखील मीच आहे. ठीक आहे. आता हे खूप तुम्हाला गडबड गडबड होत असेल. आता आपण श्लोकांच्या शब्दानु शब्दानु जाऊयात. प्रत्येक शब्दाचा चार भाग करून आपण बघूयात कसं आहे ते. आता पुन्हा एकदा मी श्लोक वाचते की <clears throat> पहिला पाठ बघा की उत्तमः पुरुष तू अन्यः. पहिल्या ओळीचे पहिला ए पार्ट बघूयात आपण की पहिलं काय, उत्तम पुरुष तू अन्यः.
तर आता ह्याच्यामध्ये तू हा जर शब्द पाहिला तर संस्कृतमध्ये तू याला किंतु असे म्हणतात. ठीक आहे, किंतु. <clears throat> जसं की आपल्या सोप्या भाषेत सांगायचं झालं तर जेवण सपोज वाढलं असेल हा तर आपण म्हणतो की भाजी छान झालीये, वरण पण पण खाऊन छान झाले, किंतु पण पण आलं की काय होतं, विषय बदलतो. म्हणजे आपण आधी हा छान झालेल्या गोष्टींबद्दल बोलत असतो, पण हा किंतु किंवा हा जो पण आला की आपल्याला काहीतरी वेगळं सांगायचं है ना. हे छान झालंय, भाजी छान झालीये, कोशिंबीर पण छान झालीये, किंतु पण काय झालं, आपण विषय चेंज केला, पण त्याच्यामध्ये मीठ कमी आहे किंवा काहीतरी आहे. तो अशा प्रकारे आपण हा हा विषय बदलण्यासाठी आपण तो हे करतो, हा किंतु बदलणे. हा, तर तिथं असे भगवंत हे सांगतात की ते क्षर अक्षर हे आहेतच, हे आहेतच, पण ह्यांच्या व्यतिरिक्त देखील दुसरं कोणीतरी आहे. हा, त्याला अन्य है की नाही. हा, उत्तम पुरुष तू अन्य, अन्य म्हणजे यांच्या व्यतिरिक्त देखील अन्य दुसरं कोणीतरी, तिसरा हा हाच कोणीतरी आहे. तर त्यामध्ये अजून एक शब्द वापरला तो म्हणजे उत्तम. उत्तम. तर आता इंग्रजी भाषेमध्ये कसं आहे ना की गुड, गुड, बेटर, बेस्ट. तसं संस्कृतमध्ये गुडला श्रेष्ठ, बेटरला श्रेष्ठतम आणि बेस्ट म्हणजे श्रेष्ठतर आणि बेस्ट म्हणजे श्रेष्ठतम, सगळ्यात बेस्ट म्हणजे ह्याच्या पलीकडे काही नाही. तर उत्तम, श्रेष्ठतम, बेस्ट है ना, सगळ्यात बेस्ट, ह्याच्या पलीकडे काही नाही. तसं उत्तम असा त्याचा अर्थ होतो. उत्तम. तर हे सगळं सर्वोच्च सत्य आहे है ना, सर्वोच्च सत्य आहे. सो उत्तम पुरुषस्तु अन्यः. तो पुरुष म्हणजे तुम्हाला माहितीये, पुरुष म्हणजे की पुरुष ह्याच्यातून भगवंत अजून काय सांगू शकतात, म्हणजे कसं वेदांचं ब्रह्मण किंवा मगाशी म्हटलं तसं मायावाद्यांचं भाष्य कसं इथं खोडून काढतात की भगवंत डायरेक्ट पुरुष म्हणजे ही व्यक्ती आहे. मी असं म्हणत नाही की ते काहीतरी प्रकाश आहे, ह्याच्या पलीकडे जे काय ते प्रकाश असं वगैरे काही नाहीये, तर ते एक पुरुष, ती एक ते एक पुरुष आहे, त्याला एक आकार आहे, ती एक व्यक्ती आहे, ते एक आकार आहे, पुरुष आहे. सो I hope हे तुम्हाला कळालं की उत्तम पुरुष तू अन्यः. ठीक आहे. आता बी पार्ट मध्ये काय आहे की परमात्मा इति उदाहृतः. तुमच्याकडे भगवद्गीता असेल तुम्ही बघू शकता पहिली ओळ, त्याचा सेकंड पार्ट बी पार्ट, परमात्मा इति उदाहृतः. तर आता परमात्मा ही कन्सेप्ट तुम्ही आता भगवद्गीतेमध्ये अनेक वेळेला आपण ऐकली आहे, मी आता जास्त वेळ नाही घेणार त्याच्यासाठी तुमचा. सगळ्यात फेमस उदाहरण म्हणजे ते पक्ष्यांचं, की एका झाडाच्या फांदीवरती बसलेले दोन पक्षी, एक पक्षी अं, खातोय इकडून तिकडून उड्या मारून, दुसरा पक्षी त्याच्याकडे शांतपणे नुसतं बघत राहतोय की हा कधी माझ्याकडे वळेल, हा तो परमात्मा.
आता आपल्यासाठी म्हणाला म्हणाला तर परमात्मा हा सर्वांच्या हृदयामध्ये स्थित असतो. म्हणजे आपल्या प्रत्येक गोष्ट परमात्म्याने सँक्शन केल्याशिवाय ती होऊ शकत नाही. आपण ना म्हणतो की कधी कधी आपल्याला रोजच्या घडणाऱ्या सोप्या सोप्या गोष्टींमुळे आपल्या गोष्टी लक्षात येत नाहीत. की आता हात मी हा उचलतीये, तुम्ही त्याच्यात काय, ह्याच्यात काय हात उचलायचा आहे. पण हे हात उचलते कारण तो परमात्मा ती गोष्ट सँक्शन करतोय. ज्या वेळेला परमात्मा ती गोष्ट सँक्शन करणार नाही, हा हात उचलला जाणं, तेव्हा हा हात माझा असाच राहील. तुम्ही पॅरालिसिस झालेल्या पेशंट्सकडे बघू शकतात, है ना, पॅरालिसिस झालेल्या पेशंटकडे बघू शकता तुम्ही की तो परमात्माच्या जेव्हा हे होत नाही, तो जेव्हा सँक्शन करत नाही ते हात उचलणं, त्यावेळेला तो साधा हात उचलता सुद्धा येत नाही. सो प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टींसाठी तुम्हाला परमात्माचं ऍक्च्युली सँक्शन, म्हणजे सँक्शन करतात ते म्हणून होतात गोष्टी. आपल्याला फक्त गरज आहे ते म्हणजे तो पक्षी आपल्याकडे पाहतोय, फक्त आपल्याला आपल्या रोजच्या चुलबुल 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 जगातून आपल्याला फक्त आपलं अम आपलं लक्ष त्यांच्याकडे वळवायचं, ते आपल्या बरोबरच आहेत. आज या देहात लाईक you know आज मी एक अनंग गोपी देवीदासी आहेत, या याच्यात पण आहेत. सपोज नाही what ever next जन्मांमध्ये कुठल्याही कुठल्याही योनीमध्ये कुठेही जाऊ तिथे देखील ते आपल्या बरोबर येणारच आहेत. फक्त आपल्याला आता फक्त सॉरी पूर्ण होता, आता आपल्याला फक्त गरज आहे त्यामुळे त्यांच्याकडे आपलं लक्ष वळवायची आणि त्यांच्याकडे त्यांना लक्ष वळवायची आता आपल्याला फक्त गरज आहे. सो हे परमात्मा, त्याच्या आधी आपण खूप साऱ्या कन्सेप्ट परमात्मांच्या पाहिलेल्या आहेत. सो परमात्मा इति उदाहरतः, है ना, की परमात्मा इति उदाहरतः. पुढची गोष्ट पुढचं आहे की यो लोकत्रयम यो लोकत्रयम अविश्य, ह्या तिन्ही लोकांमध्ये हा मी प्रवेश करून त्यांचं पालन पोषण करतो, सर्वांचं पालन पोषण करतो. हा आस्तिक आहेत, नास्तिक आहेत, कुठलाही भेदभाव न करता मी सर्वांचं पालन पोषण करतो. जसं की एका प्रभूजींनी खूप छान उदाहरण सांगितलं होतं की <clears throat> suppose gel आहे आणि त्या जेलमध्ये आलेले जे व्यक्ती आहेत ते सरकारी नियमांचा भंग केल्यामुळे किंवा काही लाईक you know विरुद्ध जाऊन काही गोष्टी केल्यामुळे त्यांना शिक्षा झाली आणि ते जेलमध्ये आले. मग त्यांनी जरी त्या सरकारी नियमांचा भंग केलेला असला तरी शेवटी सरकार तिथे जेल तर त्यांना पालन पोषण करतच ना त्यांचं, असं ते म्हणत नाहीत की तुम्ही आमच्या नियमांचं उल्लंघन केलं तुम्हाला जेवण मिळणार नाही, शेवटी त्यांचं पालन पोषण करतातच. अशा प्रकारे भगवंत देखील कुठल्याही प्रकारचा भेदभाव करत नाही, ते सर्वांचाच, आस्तिकांचा पण करतात, नास्तिकांचा पण करतात. हं जसं की एखादा ढग आहे, पावसाना, मेघ आहे जो हा पावसाने भरलेला, तो समुद्रावर पण पडतो. तो असं म्हणत नाही की अरे इथे एवढं मोठं पाणी आता ह्याच्यावरती कशाला मी याच्यात अजून कशाला पाणी देऊ. तो कोरड्याच्यावरही पडतो, नदीत नदीवरती पाऊस पडतो, वाळवंटातही पडतो, डोंगरावरही पडतो, कुठलाहीच भेदभाव करत नाही. जशी की पृथ्वी पण आहे, ती सर्वांना सर्वांचंच पालन पोषण करते. ती पापी मनुष्याचं पुण्यवान हा सगळ्यांनाच ती अन्न उगवून देते. हं, तशा प्रकारेच भगवंत कुठलाही भेदभाव करत नाही, तर त्या तीन लोकांमध्ये जाऊन सर्वांचंच पालन पोषण करतात. हं. तर किती मला असं वाटतं कधी कधी किती अद्भुत आहे ना की बाळ जन्मल्यानंतर हं, त्या स्त्रीच्या स्तनांमध्ये हा दूध तयार होतं. हं, गाईच्या सुद्धा स्तनांमध्ये होतं, ती वासराला देते. इव्हन मनुष्य समाजात पण आपण पाहतो की बाळाच्या जन्मानंतर असे सगळे काही हार्मोन सिक्रेट होतात हं, की आपोआप ती त्या बाळाला स्तनपान करण्यासाठी हा योग्य असं दूध तिच्यामध्ये हं, तयार होतं. सो हे किती अद्भुत गोष्ट आहे की हे सर्व कोण करताय तर हे परमात्मा करतात, भगवंतच करतात सगळं. सो अशा प्रकारे आपण पाहिलं की ये य लोकत्रयम अविष्य म्हणजे प्रवेश करून ते विभर्ती, विभर्ती म्हणजे पालन पोषण करत आहे. हं. तर आता ह्याच्यामध्ये अजून एक पुढे शब्द आलाय बघा की अव्यय, अविनाशी. हं. अविनाशी म्हणजे काय, सपोज की आपल्याकडे आपले जे आई वडील आहेत किंवा आपण सुद्धा आपल्या मुलांचं पालन पोषण करतो, हं. पण फरक काय आहे की मुलांची फी जेव्हा आपण भरतो तेव्हा आपल्या अकाउंट मधले काही पैसे कमी होतातच ना, है ना. पण भगवंतांचं तसं नाहीये. ते हे जेव्हा पालन पोषण करतात तेव्हा त्यांच्याकडच्या ज्या त्यांचे काही जी गोष्ट आहे ती कमी होत नाही, ते अव्यय राहतात, है ना. आपल्याकडचं पालन पोषण करताना आपल्या गोष्टी कमी होतात, पण भगवंत जेव्हा या तीन लोकांचं पालन पोषण करतात तेव्हा ती त्यांच्या ह्याच्यातलं कुठलंही कमी होत नाही. अशा प्रकारे हा शब्द इथं आलाय बघा, अव्यय, विभर्त अव्यय. आणि तिसरा शब्द, सगळ्यात शेवटचा शब्द आहे तो म्हणजे ईश्वरा. ईश्वरा तर भगवंत ईश्वर लाईक ना, ईश्वर आहेत. हा, कशा प्रकारे ईश्वर म्हणजे काय तर शासन करणारे. तर आपण कितीतरी <clears throat> श्लोकांमधनं पाहिलं ईश्वर सर्व भूतानाम, है ना, भगवंत सर्व सर्व जीवांचे ईश्वर आहे. हा, किंवा ब्रह्मसंहितेमध्ये आपण पाहतो की ईश्वर परमकृष्ण सच्चिदानंद विग्रह अनादिरादिर गोविंदम सर्व कारण कारण. हा, हे ईश्वर जे आहेत परम ईश्वर परम आहे ते कृष्ण आहे. सो अशा प्रकारे आपण पाहतो की यो लोकत्रयम इव लोकत्रयम लोकत्रयम अविश्यम विभर्ती अव्यय ईश्वर, हा ते भगवान आहे. सो अशा प्रकारे I think थोडस तुम्हाला म्हणजे ते आपण हे कसं करतो ना, पझल कसं एकमेकांमध्ये बसवतो ना, तशा प्रकारे तुम्ही छोटा थोडा शब्द जरी एकमेकांना जोडून घेतला तरी खूप सुंदर तुम्हाला श्लोक I hope समजला असेल. मी परत एकदा थोडंसं रिवाइज करते तुमच्यासाठी. हम्म आपण मगाशी पाहिलं की उत्तमः उत्तमः पुरुष तू अन्यः, तू म्हणजे हा किंतु, अन्य म्हणजे दुसरा. हा सो उत्तम पुरुष म्हणजे हे क्षर आणि अक्षर सोडून हा दुसरा कोणीतरी अन्य आहे आणि तो उत्तम आहे. गुड बेटर बेस्ट, तो उत्तम आहे.
हं, त्याच्यानंतर परमात्मा इति उदारतः, त्याला काय म्हटलं जातं, तर त्याला परमात्मा म्हटलं जातं. हं, आणि य लोकत्रयम य लोत्रकम अविश्य, हं, तो या परमात्मा अ, परमात्मा रूपाने याच्या या त्रिलोकांमध्ये प्रवेश करून हं, बिभर्ती, बिभर्ती म्हणजे पालन करीत आहेत, ते या सर्वांचं पालन पोषण करतात आणि कशी आहेत तर अविनाशी आहेत. हे पालन पोषण करताना त्यांचा कुठल्याही गोष्टींचा नाश होत नाहीत आणि ते हं, ईश्वर आहेत, सर्वांचे ते शासन करणारे आहेत. ओके, सो thank you. खूप छोटा श्लोक आहे, अं, थोडंफार मी सांगण्याचा प्रयत्न केला. कुणाला काही प्रश्न असतील, कुणाला काही ह्याच्यामध्ये अजून ऍडिशन करायचं असेल हा तर प्लीज सांगा. फार काही सांगण्यासारखं नव्हतं, अं, प्रयत्न केला आहे मी. एक मिनिट हा. सांगण्यासारखं नव्हतं म्हणजे ऑफकोर्स खूप साऱ्या मोठ्या खूप कन्सेप्ट आहेत, पण छोटा श्लोक आहे. सो मी चेंज करते. कुणाला काही प्रश्न असतील ना तर प्लीज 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 विचारा. हं? किंवा कुणाला काही ऍडिशन करायचे असेल परमात्मा ह्याच्यावरती, ईश्वर या कन्सेप्टवरती, उत्तम या कन्सेप्टवरती, तर तुम्ही ऍडिशन पण करू शकता. Thank you. मी एकदा भाषांतर वाचते फक्त हं. की या दोहों व्यतिरिक्त एक परमपुरुष परमात्मा आहेत. हं, दोहों व्यतिरिक्त म्हणजे क्षर आणि अक्षर, जे स्वतः अव्ययी भगवंत आहेत. हं, हं, आणि ते स्त्रीलोकांमध्ये प्रवेश करून त्यांचे पालनपोषण करीत आहेत. हं, ओके. सो हा सोळा सतरा आजचा वाचलेला आपण, कालचा तो क्षर अक्षर सोळा आणि हा पुढचा एक वाचते आपला तिसरा जो चाललाय ना, की त्याचं काय म्हणतात की मी च्युत आणि अच्युत यांच्याही अतीत दिव्य आणि सर्वश्रेष्ठ असल्यामुळे जगतामध्ये तसेच वेदांमध्ये पुरुषोत्तम म्हणून प्रसिद्ध आहे. जसं मी सुरुवातीला सांगितलं तसं की <clears throat> भगवंत हे वेदांच्या थ्रू आपल्याला ही तीन श्लोकांद्वारे सांगतात की कशा प्रकारे सांगड घालून ते आपल्याला ही कन्सेप्ट काही क्लिअर करतात. Okay, so thank you. काही प्रश्न असेल तर विचारा, नसतील तर मग आपण थांबूयात आणि उद्या सर्वजण अं, नक्की जॉईन व्हा प्लीज. उद्या नाही, सॉरी, रविवारी. तसं मेसेज देऊ, कारण आता हे पण आहेत ना, यात्रा पण आहे, तर कधी काय होईल ते ग्रुपवरती डिस्कशन झाले की तसा मेसेज पण देतो. Thank you सर्वांना, शुभ दीपावली. आणि जे यात्रेला येणार आहेत त्या सर्वांना अं, हे पण शुभ यात्रा, सगळ्यांची यात्रा छान होऊ दे.
हरिबोल माताजी. Thank you very much for wonderful class Mataji.
बोला ना. Thank you.
Very nice class.
नाही हो, it's I was not that हे पण ते आता thank you, thank you.
खूप खूप धन्यवाद माताजी. हम्म, नाही ना, छान छान. आणि wish you very happy Diwali.
Thank you so much.
यात्रेला तुम्हाला सर्वांना हॅपी जर्नी आणि आमच्यासाठी प्रार्थना करा.
या सर्वांना हो हो या thank you.
<laughs> खूप खूप धन्यवाद.
नक्कीच नक्कीच. सर्व गीतामृतच्या सर्व श्रोत्यांना पण शुभ दीपावली, शुभ कार्तिक आणि शुभ यात्रा.
हरी बोल.
Thank you. चालेल, थांबूयात मग.
हरी बोल माताजी.
हरी बोल. Thank you, thank you, thank you.
हो हो चालेल. Hari बोल.
Hari बोल. हरे कृष्णा. हरी बोल.
हरे कृष्णा, दंडवत प्रणाम.
प्रणाम.